शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच दिलासा देणारी बातमी, 8 दिवसात पूर्ण करा नुकसानीचे सॅम्पल सर्वे, कृषी मंत्र्याच्या विमा कंपनी सूचना. मागील काही दिवसात झालेल्या सततच्या पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून तातडीने त्याचे सॅम्पल सर्वे विमा कंपनी व कृषी विभागाने संयुक्तरित्या 8 दिवसात पूर्ण करून त्यापुढील 15 दिवसात शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा मिळावा असे निर्देश महाराष्ट्राचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आज बैठकीत दिले. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांच्या खात्यात अनुदान जमा करण्यासाठी सरकारी पातळीवर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यासाठी सरकारने आता 4194 कोटी रुपयापैकी 2516 कोटी रुपये वाटप करण्यास मंजुरीही दिली आहे. तसेच अनुदान देण्यासाठी कृषी सहाय्यकांनी 13 लाख शेतकऱ्यांच्या नोंदी सरकारच्या संकेतस्थळावर पूर्ण केल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अतिवृष्टीची नुकसान भरपाई मंजूर. आता जर पाहायला गेलं तर जिरायत पिकासाठी प्रति हेक्टरी 13,600 रुपये, तर बागायत पिकासाठी प्रति हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकासाठी प्रति हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादित देण्यात येणार आहेत व याचे वितरण DBT पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्याचे आदेशही शासन निर्णयात देण्यात आले आहेत. महामार्गावर टायर जाळून शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, पीक विम्याचा लाभ, सोयाबीन व कापूस दरवाढ द्यावी यासह इतर मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचे मागील काही दिवसापासून सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे.
शासनाने शेतात असलेल्या पिकांची नोंद करण्यासाठी ई पीक पाहणी प्रणाली सुरू केली आहे. ॲपद्वारे पीक पेरा नोंदवण्याची सोय करण्यात आलेली आहे. 15 ऑगस्टपासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली असली तरी ॲपमध्ये असलेल्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकरी नोंदीपासून वंचित राहिले आहेत. ई पीक पाहणी नोंदणीस मुदतवाढ द्यावी अशी शेतकरी मागणी करीत आहेत. सोयाबीनला 7000 भाव द्या, भारतीय किसान संघाची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सातत्याने कमी होत असलेल्या सोयाबीनच्या दरामुळे शेतकऱ्यांचे अर्थकारण खालावले आहे. त्यामुळे या हंगामात सोयाबीनला 6945 रुपये दर देण्याची मागणी भारतीय किसान संघाने शासनाकडे केली आहे. सध्या कांद्याच्या दराबद्दल पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे आवक 6322 क्विंटल आली असून कमीत कमी दर मिळतोय 3000 व जास्तीत जास्त दर मिळतोय 4300. तसेच सरासरी कांद्याला 3650 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांनी eKYC करावी, जिल्हा प्रशासनाचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना eKYC आवश्यक आहे. त्यामुळे eKYC केली नसेल तर eKYC करून घ्यावी, नाहीतर भरपाईपासून वंचित राहावे लागणार.